नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती, पोलीस शिपाई चालक भरती, पोलीस शिपाई कारागृह भरती कारागृह भरती तसेच वाद्यवृंद पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी तृतीयपंथीय उमेदवारांना बोलवण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस करता तृतीयपंथी उमेदवाराची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येत आहे. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह पोलीस शिपाई दक्षिण विभाग मुंबई या पदाची तृतीयपंथी उमेदवाराची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येत असून वेळापत्रकासह तृतीयपंथी उमेदवाराची यादी सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचं बृहन्मुंबई महानगरपालिका बृहन्मुंबई पोलीस भरती यांचं आलेलं अपडेट आहे. तर उमेदवारांना याच्यामध्ये सूचना देण्यात आल्या आहे. तुम्हाला मैदानी चाचणीसाठी जाताना तुम्हाला तुमचं ओळखपत्र तसेच तुमचं ॲडमिट कार्ड घेऊन जायचं आहे. सिंथेटिक जे शूज आहेत ते कुठल्याही उमेदवारांना वापरता येणार नाही. तर त्यानंतर तुम्हाला उमेदवार जे आहेत त्यांच्या नावाची यादी, कॅटेगरी, त्यानंतर त्यांचं मैदानी चाचणीचं शेड्यूल म्हणजे दिनांक, वेळ आणि त्यांचं जे पोस्ट नेम आहे बॅट्स बॅट्समन म्हणजे यांचं पोलीस कमी कॉन्स्टेबल या पदासाठी एक बॅट्समन या पदासाठी कुठल्या पदासाठी त्यांचं अर्ज आहे तर त्याच्यानुसार त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तर जे की तृतीयपंथी उमेदवार आहेत तर त्या सर्व उमेदवाराच्या नावाची यादी म्हणजे सिरियल नंबर, ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं नाव, जेंडर आहे, त्यानंतर शेड्यूल आहे म्हणजे डेट आहे त्यांच्या मैदानी चाचणीची दिनांक, वेळ आणि कुठल्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्याच्यानुसार हे संपूर्ण पी डी एफ प्रसिद्ध झालेलं आहे. बृहन्मुंबई पोलीस शिपाई भरती, पोलीस शिपाई चालक भरती, पोलीस शिपाई वाद्यवृंद भरती आणि पोलीस शिपाई कारागृह भरती या पदासाठी तृतीयपंथी उमेदवारांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांचं जे मैदानी चाचणी घेतली जाणार आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. तर हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांची मैदानी चाचणी आहे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्यांच्यापर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.